नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वांगी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाची बोकडं विकणे आहेत आणि ती विकणाऱ्या जी विकायची बोकडं आहेत त्या बोकडांची संख्या आहे बारा आणि ती बोकडं नगावरही विकायची आहेत त्यांना आणि वजनानुसारही त्यांना विकायची आहेत. आपल्याला नगानुसार जर घ्यायचे असतील तर नगानुसार घ्या आणि वजनानुसार जर घ्यायचे असतील तर तशीही तुम्ही घेऊ शकता. आपण पाहताय बोकडं छान आहेत आणि भिसे यांचा नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये आणि थंबनेलवर देतो. तानाजी भिसे, तालुका उत्तर सोलापूर, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आपण त्यांच्याशी फोनवर बोलून संपर्क साधा आणि आपल्याला पसंत असतील त्या रेटनुसार किलोवर म्हणलं तर किलोवर, नगावर म्हणलं तर नगा नगानुसार आपण त्यांना मागू शकता. त्यांच्या आहाराबाबतचीही चौकशी आपण त्यांच्याकडनं करून घेऊ शकता, म्हणजे आपल्यालाही पुढं सांभाळण्यासाठी सोपं पडेल. छान आहे. धन्यवाद.